मानवता फाउंडेशन आणि क्लाउड नाईन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सीबीडी पोलीस स्टेशन येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. समाजसेवेच्या भावनेने प्रेरित होऊन मानवता फाउंडेशनने क्लाउड नाईन हॉस्पिटलच्या सहकार्याने सीबीडी पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. या शिबिरात पोलिसांना विविध वैद्यकीय सेवा पुरवण्यात आल्या, ज्यात सामान्य आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह तपासणी आणि इतर आवश्यक चाचण्या सामील होत्या.
नवी मुंबई पोलीस आयुक्त माननीय श्री मिलिंद भारंबे सर यांच्या सूचनेप्रमाणे तसेच माननीय जॉईंट CP sir Yenpure sir, Navi Mumbai police आयुक्तालयाचे परिमंडळ 1चे DCP Shri Pankaj Dahane sir आणि तुर्भे विभागाचे ACP Shri Mayur Bhujbal sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे CBD police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संदेश रेवले साहेब यांनी आजचं जे मानवता फाउंडेशन यांच्या संयुक्त मानवता फाउंडेशन यांच्या मार्फतीने क्लाउड नाईन हॉस्पिटल नवी मुंबई यांच्या विद्यमाने मानवता फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत श्री संजय पवारजी यांनी आजचं जे हेल्थ चेकअप पोलिसांच्यासाठी आणि पोलिसांच्या कुटुंबासाठी जे आयोजित केलेले आहे, त्याबद्दल आम्ही CBD police स्टेशनच्या वतीने त्यांचे धन्यवाद करतो. कारण अशा पद्धतीचे उपक्रम हा पोलिसांसाठी आणि पोलिसांच्या कुटुंबियांसाठी फार महत्त्वाचे असतात. कारण पोलिसांचं जे दैनंदिन जीवन जे आहे हे अतिशय धकाधकीचं असतं आणि स्ट्रेसफुल असतं आणि बऱ्याच वेळा त्यामुळे त्यांचं आरोग्याकडे हे काही प्रमाणात दुर्लक्ष होतं. त्यामुळे आपण म्हणजे शासन आपल्या दारी ही जी संकल्पना आहे, त्याच पद्धतीने आपण मानवता फाउंडेशन यांनी ही सगळी यंत्रणा आमच्या दारी आणली, त्याबद्दल परत एकदा मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी जे सगळे हेल्थ चेकअप्स आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीचं सहकार्य त्यांच्याकडून आम्हाला देखील उपलब्ध राहील. आणि ज्यांना कुणाला याच्यामधून पुढचे काही औषधोपचार किंवा काही ट्रीटमेंट्स करण्याची आवश्यकता असेल, त्यावेळी देखील आपल्या फाउंडेशनच्या वतीने आमच्या पोलीस बांधवांसाठी अशाच पद्धतीचं सहकार्य राहील याची अपेक्षा करतो.
नमस्कार. आज मानवता फाउंडेशन या आमच्या सामाजिक संस्थेतर्फे आम्ही CBD Belapur police स्थानकामध्ये जे अहोरात्र आपल्या रक्षणासाठी झटत असतात, त्या पोलीस बांधवांचा आरोग्याची काळजी आम्हाला किती आहे हे दर्शवण्याचा एक छोटासा प्रयत्न आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही करत आहोत. आणि त्या माध्यमातून आम्ही आज आरोग्य शिबिरचा कॅम्प हा पोलीस बांधवांसाठी आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये आम्ही ECG पासून ते अगदी टोटल बॉडी चेकअपचे तर पण घेतोच आहोत, पण प्रथमतः या सगळ्या कॅम्पच्या माध्यमातून आम्ही एक स्पेशल गायनॅक की आमच्या महिला पोलीस भगिनी ज्या असतात त्यांच्यासाठी स्पेशल गायनॅक पणची बंदोबस्त आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून इकडे या ठिकाणी केलेला आहे.
या शिबिरात मोठ्या संख्येने पोलिसांनी सहभाग घेतला आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे महत्त्व समजून घेतले. मानवता फाउंडेशनने भविष्यातही असे सामाजिक उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले आहे. तर समाजसेवेसाठी पुढाकार घेणाऱ्या मानवता फाउंडेशनचे कौतुक करायलाच हवे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, CBD, Navi Mumbai.